आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सर्वत्र नववर्षाच्या स्वागताच्या आगमनाची तयारी आनंदात सुरू आहे. वर्ष अखेर असल्याने अनेक जण बाहेर फिरण्यासाठी जात आहेत. कोल्हापुरातून दुर्दैवी घटना समोर आली आहे. कोल्हापुरातील चित्री नदीमध्ये पोहायला गेलेल्या तिघा मित्रांचा नदीत बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. कोल्हापुरातील आजरा येथे ही घटना घडली आहे. तिघांच्या परिसरात गावावर शोककळा पसरली आहे. कोल्हापुरातून ही घटना रविवारी समोर आली. या घटनेची अधिक माहिती अद्याप समोर आलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार ॲडव्होकेट रुझारियो अंतोन कुतिन्हो वय 40, फिलिप अंतोन कुतिन्हो वय 36 आणि लॉईड पास्कोन कुतिन्हो वय 30 अशी त्यांची नावं आहेत. मात्र पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने तिघेही बुडाले. ही घटना समजताच कासार कांडगाव येथील ग्रामस्थांनी बंधाऱ्याकडे धाव घेत शोध मोहीम सुरू केली. बंधाऱ्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. दोघांचे मृतदेह सापडले असून एकाचा शोध सुरू आहे. आजरा पोलीस ठाण्यात याची नोंद झाली आहे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.